धर्मग्रंथांचे केवळ पठण म्हणजे धर्म नव्हे. पठण म्हणजे वाचन, म्हणजे धर्मग्रंथांचे केवळ वाचन करणे म्हणजे धर्म नव्हे. ब्राह्मण विद्येवर भर देत असत. त्यांच्या मते विद्या हाच प्रारंभ म्हणजे सुरुवात, विद्या हाच अंत म्हणजे शेवट. विद्येव्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टींचा विचार त्यांच्या मते अनावश्यक होता. आणि उलटपक्षी भगवान बुद्ध हे सर्वांना शिक्षण असावे या मताचे होते. मनुष्य आपल्या विद्येचा उपयोग कसा करतो यालाच ते केवळ विद्येपेक्षा अधिक महत्त्व देतात. भगवान बुद्धांचा विचार असा होता की सर्वांना शिक्षण मिळावे, सर्वांना शिक्षण असावे आणि विद्येचा उपयोग मनुष्य कसा करतो यालाच भगवान बुद्ध अधिक महत्त्व देतात. आणि म्हणूनच जो विद्वान आहे त्याच्या ठिकाणी शीलही असले पाहिजे. म्हणजेच जो व्यक्ती विद्वान आहे त्याच्या ठिकाणी शीलही म्हणजे चारित्र्य सुद्धा असले पाहिजे. कारण शीलरहित म्हणजे चारित्र्यरहित, चारित्र्य नसणारी विद्या नाशकारक आहे. नाशकारक म्हणजे नाशाला कारण ठरणारी. विद्या आणि शील यांपैकी शीलाचे महत्त्व अधिक आहे हे भगवान बुद्धाने भिक्खू पटीसेनाला जे सांगितले त्यावरून स्पष्ट होते. प्राचीन काळी जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीत राहत होते त्यावेळी तेथे स्वभावाने तिरसट आणि मठ्ठ, तिरसट म्हणजे चिडखोर किंवा लवकर चिडणारा आणि मठ्ठ, ज्याला एक गाथाही कधी पाठ करता आली नाही असा पटिसेन नावाचा म्हातारा भिक्खू होता. म्हणून भगवान बुद्धाने पाचशे अहर्तांना, अर्हत म्हणजे उच्च पदस्थ, जे उच्च पदावरचे होते असे, अशा पाचशे अहर्तांना पटिसेनाला प्रतिदिनी म्हणजे दररोज शिक्षण द्यावे अशी आज्ञा केली. परंतु तीन वर्षानंतरही पटिसेनाला एकही गाथा पाठ म्हणता येईना. तीन वर्षे त्याला शिकवून सुद्धा एकही गाथा त्याला पाठ म्हणता येईना. तेव्हा जनपदातील सर्व भिक्खू, जनपद म्हणजे देशातील एक भाग, अशा जनपदातील सर्व भिक्खू, भिक्खुणी, उपासक आणि उपासिका पटिसेनाचे हे अज्ञान पाहून त्याचा उपहास करू लागले. उपहास करू लागले म्हणजे हसून निंदा करू लागले. भगवान बुद्धाला त्याची दया आली. भगवान बुद्धाने पटिसेनाला आपल्या जवळ बोलाविले आणि सौम्यपणे त्याच्या पुढे पुढील गाथा म्हटली. बुद्धांनी पुढील गाथा म्हटली. जो राखून बोलतो, विचारांचा संयम करतो, जो आपल्या देहाने म्हणजे शरीराने दुसऱ्याला उपद्रव करीत नाही म्हणजे त्रास देत नाही, असा मनुष्य निब्बाण मिळवू शकतो, मुक्ती मिळवू शकतो.
तथागतांनी दाखविलेल्या या सद्भावनेने प्रेरित झाल्यामुळे त्याचे अंतःकरण प्रफुल्ल झाले, म्हणजे अंतःकरण आनंदित झाले. त्याने ती गाथा पाठ म्हणून दाखवली. तेव्हा भगवान बुद्धांनी पुन्हा त्यास उद्देशून म्हटले, वृद्ध मनुष्या, आता तुला फक्त एकच गाथा पाठ म्हणता येते. हे जेव्हा लोकांना कळेल तेव्हा तुझा उपहास करू लागतील. म्हणून मी तुला त्या गाथेचा अर्थ समजावून सांगतो आणि तू तो नीट कान देऊन ऐक. नंतर भगवान बुद्धांनी तीन कायिक अकुशल कर्मे, चार मौखिक अकुशल कर्मे आणि तीन मानसिक अकुशल कर्मे, ज्यांच्या विनाशाने माणसाला निब्बाण साधता येते, ती सांगितली. अशी कायिक म्हणजे शारीरिक, मौखिक आणि मानसिक अशी अकुशल कर्मे भगवान बुद्धांनी त्याला सांगितली, ज्या कर्मांच्या विनाशाने म्हणजे ज्या कर्मांचा नाश केल्याने माणसाला निब्बाण साधता येते. बुद्धांनी केलेल्या विवेचनाचा अर्थ त्या भिक्खूला समजला आणि लवकरच त्याला अर्हत पद प्राप्त झाले, म्हणजे उच्च पद प्राप्त झाले. या सुमारास एका विहारात पाचशे भिक्खुणी राहत होत्या. त्यांनी आपल्यापैकी एकीला भगवान बुद्धाकडे पाठवून तिच्यामार्फत बुद्धाला एक धर्मोपदेशक पाठविण्याची विनंती केली. धर्माचा उपदेश करण्यासाठी एक उपदेशक पाठवण्याची विनंती केली. ही विनंती ऐकून भगवान बुद्धांनी त्या म्हाताऱ्या पटिसेनाला त्यांच्याकडे पाठविण्याचे ठरविले. या व्यवस्थेची वार्ता त्या भिक्खुणींच्या कानी येताच त्या सर्व हसू लागल्या. त्या भिक्खुणींना ही बातमी समजली की भगवान बुद्ध पटिसेनाला आपल्याकडे पाठवित आहेत. तेव्हा त्या सर्व हसू लागल्या आणि म्हाताऱ्या भिक्खूसमोर गाथांचे पठन उलटे म्हणजे शेवटच्या अक्षरापासून करून त्यांनी त्याला गोंधळात टाकण्याचे आणि लज्जित करण्याचे ठरविले. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व लहान थोर भिक्खुणी पटिसेन येताच त्याला नमस्कार करण्यासाठी पुढे गेल्या. नमस्कार करीत असता त्या एकमेकींकडे पाहून मिश्किलपणे हसत होत्या. मिश्किलपणे म्हणजे बाहेरून साधेपणाने परंतु मनातून खोडकरपणे त्या हसत होत्या. खाली बसल्यावर त्यांनी त्या भिक्खूपुढे अन्न ठेविले. पटिसेनाने भोजन करून हात आणि तोंड धुतल्यावर त्या भिक्खुणींनी त्याला प्रवचनाला प्रारंभ करण्याची विनंती केली. तेव्हा तो वृद्ध भिक्खू व्यासपीठावर जाऊन बसला आणि म्हणाला, भगिनींनो, माझी बुद्धी अल्प आहे, माझे शिक्षण अल्प आहे, मला फक्त एकच गाथा येते, ती म्हणून दाखवून तिचा अर्थ मी तुम्हाला सांगेन. सावधान चित्ताने ऐका आणि त्याचा अर्थ समजून घ्या. तेव्हा भिक्खुनींनी ही गाथा शेवटच्या अक्षरापासून उलटी म्हणण्याचा प्रयत्न केला. ठरविल्याप्रमाणे त्यांनी गाथा उलटी म्हणण्याचा प्रयत्न केला, परंतु आश्चर्य हे की त्यांना तोंडसुद्धा उघडता येईना. लज्जित होऊन दुःखाने त्यांनी आपल्या माना खाली घातल्या. पटिसेनाने ती गाथा म्हटली आणि भगवान बुद्धांनी जशी त्याला स्पष्ट करून सांगितली होती त्याप्रमाणेच त्याने त्या गाथेचा अर्थ विशद केला. त्या सर्व भिक्खुणी त्याचे प्रवचन ऐकताच आश्चर्यचकित झाल्या. एकाग्र चित्ताने आणि प्रमुदित मनाने, प्रमुदित म्हणजे आनंदित किंवा हर्षित मनाने त्यांनी ते प्रवचन ग्रहण केले. त्यांनी ते प्रवचन ऐकले आणि त्या अर्हत झाल्या, म्हणजे त्या सुद्धा उच्च पदस्थ झाल्या आणि त्यांना अर्हत पद प्राप्त झाले. दुसऱ्या दिवशी प्रसेनजित राजाने भगवान बुद्धांना आणि त्याच्या भिक्खू संघाला आदरातिथ्यासाठी आमंत्रण दिले. पटिसेनाची चर्या सर्व भिक्खूहून श्रेष्ठ प्रतीची आणि पवित्र दिसते. चर्या म्हणजे चेहरा. पटिसेनाचा चेहरा सर्व भिक्खूहून श्रेष्ठ प्रतीचा आणि पवित्र दिसतो हे ओळखून भगवान बुद्धांनी आपले भिक्षापात्र त्याच्या हाती देऊन ते त्याच्या मागून चालू लागले. परंतु जेव्हा राजवाड्याच्या दारी आले तेव्हा पटिसेनाला ओळखणाऱ्या तेथील द्वारपालाने त्याला आत जाण्याची मनाई केली आणि म्हटले, ज्याला फक्त एकच गाथा येते अशा भिक्खूंसाठी येथे आदरातिथ्याचा समारंभ नाही. चल, चालता हो आणि तुझ्या वरिष्ठांना आत येण्यासाठी जागा दे. तेव्हा पटिसेन राजवाड्याच्या द्वाराबाहेरच बसून राहिला. नंतर भगवान बुद्ध व्यासपीठावर गेले आणि तेथे त्यांनी हात धुतले आणि आश्चर्य हे की भिक्षापात्र धरलेला पटिसेनाचा हात त्या खोलीत दिसू लागला. तेव्हा राजा आणि त्याचा प्रधान आश्चर्याने उद्गारले, अरे हा कोण? तेव्हा भगवान बुद्धांनी उत्तर दिले, तो पटिसेनाचा हात आहे. त्याला नुकतीच बोधी स्थिती प्राप्त झाली आहे आणि माझ्या मागे भिक्षापात्र हाती धरण्यास मी त्याला सांगितले आहे, परंतु द्वारपालाने त्याला आत येऊ दिलेले नाही. हे भगवान बुद्धांचे शब्द ऐकल्यावर पटिसेनाला आत प्रवेश मिळाला आणि तो त्या सभेत सामील झाला. तेव्हा प्रसेनजित भगवान बुद्धांकडे वळून म्हणाला, मी तर ऐकत होतो की पटिसेन हा एक अल्पबुद्धीचा, एकच गाथा जाणणारा मनुष्य आहे. मग तो प्रज्ञावान केव्हापासून झाला? त्यावर भगवान बुद्धांनी उत्तर दिले, विद्या अधिक नसली तरी चालते, कारण शील म्हणजेच चारित्र्य हीच सर्वोत्तम वस्तू आहे. ह्या पटीसेनाच्या अगदी मनोरंध्रात, मनोरंध्र म्हणजे काय? रंध्र म्हणजे छिद्र, म्हणजेच मनाच्या पूर्ण छिद्रांमध्ये, म्हणजेच मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यात त्या गाथेचा अर्थ भरला आहे. त्याचे शरीर आणि मनही पूर्ण शांत झाली आहेत. माणसाला ज्ञान असले तरी जोपर्यंत त्याचे ह्या ज्ञानानुसार आचरण होत नाही तोपर्यंत ते ज्ञान त्याला अधपातापासून वाचवू शकत नाही. म्हणजे माणसाला ज्ञान असणेच महत्त्वाचं नाही, तर त्या असलेल्या ज्ञानानुसार त्याचे आचरण म्हणजे त्याची वागणूक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला जे ज्ञान आहे ते ज्ञान सुद्धा त्याला अधपातापासून म्हणजे नाशापासून वाचवू शकत नाही. नंतर तथागत म्हणाले, माणसाला जरी हजारो गाथा पाठ म्हणता येत असल्या तरी जोपर्यंत त्याला त्यातील ओळींचा अर्थ कळत नसेल तर त्याच्यापेक्षा एकच गाथा जाणून तदनुसार म्हणजे त्याच्यानुसार आपल्या विचारांचा जो संयम करू शकतो तो मनुष्य श्रेष्ठ आहे. हजारो शब्द न समजता पाठ म्हणण्यात काय अर्थ आहे? ऐकलेले शब्द समजून त्याप्रमाणे आचरण करणे म्हणजे आपल्या मोक्षाचा मार्ग चोखाळण्यासारखे आहे. चोखाळणे म्हणजे बारकाईने शोधणे, म्हणजेच ऐकलेले शब्द समजून त्याप्रमाणे आचरण करणे, त्याप्रमाणे वागणूक करणे म्हणजे आपल्या मोक्षाचा, आपल्या मुक्तीचा मार्ग बारकाईने शोधण्यासारखे आहे.
माणसाला पुष्कळशी पुस्तके पाठ येत असली तरी.
जोपर्यंत तो त्याचा आशय म्हणजे त्याचा अर्थ विशद करून सांगू शकत नाही तोपर्यंत त्या पठणाचा म्हणजे त्या वाचनाचा उपयोग काय? धर्माचे एकच वाक्य समजावून घेतले आणि जर त्याप्रमाणे आचरण ठेवले, त्याप्रमाणे वागणूक ठेवली तर त्यायोगे सर्वोत्तम प्रज्ञेच्या मार्गाची वाटचाल होणार आहे. भगवान बुद्धांचे हे शब्द ऐकून तेथे जमलेले दोनशे भिक्खू, राजा, मंत्रीगण हे आनंदित झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.